सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादामुळे आपल्या यूट्यूब चॅनलनं तीन हजाराहून अधिक सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज संविधान दिन, अर्थात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशामध्ये न्याय, समता आणि बंधुत्व टिकवून ठेवण्यासाठी भारतीय संविधान लिहून दिलं आणि त्या संविधानावर आजपर्यंत आपला देश चालतोय. तर याच विषयावर आज मी तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धर्म भाषात विभागला असता देश आणि तुकड्यात झाली असती दानादान. धर्म भाषात विभागला असता देश आणि तुकड्यात झाली असती दानादान. विविधतेतही अखंडता ठेवते धर्मनिरपेक्ष माझ्या भीमाचे संविधान. विविधतेतही अखंडता ठेवते धर्मनिरपेक्ष माझ्या भीमाचे संविधान. कित्येक पिढ्या बहुजन होता गुलाम, ना मान होता ना स्वाभिमान. कित्येक पिढ्या बहुजन होता गुलाम, ना मान होता ना स्वाभिमान. मानवतेचा जाहीरनामा माझ्या भीमाचे संविधान. मानवतेचा जाहीरनामा माझ्या भीमाचे संविधान. धर्मांध पिंजऱ्यात बंदिस्त नारी समजले जात होते पायातली वहाण. धर्मांध पिंजऱ्यात बंदिस्त नारी समजले जात होती पायातली वहाण. क्रूर विषमतेला केले उद्ध्वस्त समतावादी माझ्या भीमाचे संविधान. क्रूर विषमतेला केले उद्ध्वस्त समतावादी माझ्या भीमाचे संविधान. गरीब असो की श्रीमंत कायद्यापुढे सारे समान. गरीब असो की श्रीमंत कायद्यापुढे सारे समान. सगळ्यांना एकमताचा अधिकार न्यायवादी माझ्या भीमाचे संविधान. सगळ्यांना एकमताचा अधिकार न्यायवादी माझ्या भीमाचे संविधान. सारखे स्वातंत्र्य मिळूनसुद्धा आजही भीक मागतोय पाकिस्तान. सारखे स्वातंत्र्य मिळूनसुद्धा आजही भीक मागतोय पाकिस्तान. प्रगतीची शिखार गाठतो भारत, कारण मजबूत आहे माझ्या भीमाचे संविधान. प्रगतीची शिखार गाठतो भारत, कारण मजबूत आहे माझ्या भीमाचे संविधान. ज्ञानसागराच्या थेंबा थेंबातून झाला सर्वात उच्च राष्ट्रग्रंथ निर्माण.
ज्ञानसागराच्या थेंबा थेंबातून झाला सर्वात उच्च राष्ट्रग्रंथ निर्माण. घटनाकारापुढे नमले कैक विद्वान, जगात श्रेष्ठ माझ्या भीमाचे संविधान. घटनाकारापुढे नमले कैक विद्वान, जगात श्रेष्ठ माझ्या भीमाचे संविधान. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मुळात संविधानाने आम्हाला काय दिलं असा प्रश्न विचारणाऱ्यांसाठीच ही कविता होती. ऑफकोर्स तुम्ही ही कविता ऐकल्यानंतर कमेंट्स कराल यामध्ये शंका नाही, पण कमेंट्स करत असताना तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून, कुठल्या तालुक्यातून, कुठल्या गावातून बोलतायत आणि तुमचं पूर्ण नाव मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला आवडलेली असेल आणि तुम्ही कमेंट्स कराल यामध्ये शंका नाही. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.